नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी यश फर्टिलायझर कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज वडनेर भैरव येथे योगेश जाधव यांच्या सोनाका या प्लॉटवरती आलो आहे. तर योगेश भाऊंनी यश फर्टिलायझरचे वाय पॉवर हे प्रोडक्ट वापरले होते. तर त्यांना वाय पॉवरचे कसे रिझल्ट आले हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. योगेश भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
योगेश भाऊसाहेब जाधव.
हां, मोबाईल नंबर?
9604811684.
बरं, तुम्ही आता हे वाय पॉवर हे औषध वापरलं तर याचे रिझल्ट कसे आले?
खूप छान रिझल्ट आले.
काय काय रिझल्ट आले तुम्हाला?
म्हणजे पाकळ्यांमध्ये अंतर व घड खूप लांबला आहे.
बरं, याचे किती स्प्रे घेतले होते तुम्ही?
याचं एक 21व्या दिवशी एक स्प्रे घेतला होता.
कसा स्प्रे घेतला होता?
तो 100 पाण्याला 25 मिली.
25 मिली. आणि त्याच्यानंतर परत कधी वापरलं होतं?
ते 27व्या दिवशी डिपिंगला घेतलं होतं, अर्धा मिली. 100 पाण्याला 1 लिटर पाण्याला अर्धा मिली.
1 लिटर पाण्याला अर्धा मिली. तर त्याला काय काय तुम्हाला काय काय जाणवलं?
खूप पाकळ्या खूप छान सुटल्या आहे आणि घड खूप म्हणजे घडाची लांबी खूप मस्त झाली आहे.
हां, Okay okay. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय काय सांगू शकता?
असं वाटतं की सगळ्यांनी प्रोडक्ट वापरावं. वाय पॉवर हे खूप छान औषध आहे, पाकळ्यांसाठी म्हणजे वापरावं असं वाटतं.
धन्यवाद.